निसर्गाने मुक्तहस्तपणे उधळण केलेल्या व सध्या पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचा मानला जाणारा राज्यातील एकमेव पर्यटन तालुका म्हणजे जुन्नर तालुका होय. पर्यटन तालुका अशी ओळख नव्याने जरी होत असली तरी जुन्नर तालुक्याला ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा आहे. सहस्र वर्षांच्या सातवाहन कालापासून तर निजामशाही मोगलशाहीच्या पाऊलखुणा येथे आढळतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने देखील ही भूमी पावन झाली, हे सर्वश्रुत आहेच. मात्र आता जुन्नर तालुक्याची एक वेगळी ओळख जगामध्ये होऊ पाहत आहे. शेकडो वर्षांपेक्षा जास्त इतिहास असलेल्या येथील हापूस आंब्याला GI मानांकन मिळावे यासाठी येथील कृषी विभाग, कृषी विज्ञान केंद्र, आंबा उत्पादक शेतकरी प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत. यासाठी पालकमंत्री अजित पवार तसेच जिल्हाधिकारी यांनी देखील जुन्नरच्या आंब्याला भौगोलिक मानांकन मिळावे यासाठी प्रयत्न केला आहे. नेमका जुन्नरच्या आंब्याचा इतिहास कसा आहे व या आंब्याला भौगोलिक मानांकन का मिळावं याविषयी आपला आवाजचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी घेतलेला हा ग्राउंड रिपोर्ट पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान म्हणजे किल्ले शिवनेरी अर्थात जुन्नर. आणि या जुन्नरमध्ये पाऊलखुणा आढळतात त्या म्हणजे शालिवाहन राजवटीच्या पाऊलखुणा आढळतात, त्या म्हणजे मुघलशाहीच्या पाऊलखुणा आढळतात, त्या म्हणजे निजामशाहीच्या, मुघलशाहीच्या अनेक पाऊलखुणा आपल्याला या जुन्नरमध्ये आढळतात. आणि या जुन्नरची एक नवीन ओळख होऊ पाहते आहे, ती म्हणजे येथे असलेला ऐतिहासिक हापूस आंबा. जुन्नर शिवनेरी म्हणजेच शिवनेरी हापूस हा आंबा या ठिकाणी या आंब्याला भौगोलिक मानांकन मिळावं यासाठी येथील कृषी विज्ञान केंद्र असतील, ॲग्रिकल्चर संस्था असतील, काही पर्यटन संस्था असतील, या प्रयत्न करतायत. आणि खऱ्या अर्थाने या आंब्याला एक वेगळी चव आहे, एक वेगळा गोडवा आहे. आणि या आंब्याला भौगोलिक मानांकन मिळाल्यानंतर हा आंबा पुन्हा एकदा नावारूपाला येणार आहे शिवनेरी हापूस म्हणून.
गावाला हापूसबाग हे नाव आहे आणि कृषी बचत गटाच्या माध्यमातून आम्ही शेतकरी एकत्र येऊन कृषी विभागामार्फत GI नामांकन मिळावं म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत, जेणे कृषी विभागाचा आम्हाला भरपूर मदत होते आणि आम्ही प्रयत्न करत आहोत. आमच्याकडे इतिहास आहे मालिकंबर महल किंवा हापसी घुमट. पूर्वी हापसी घुमट इथे राजा राहायचे, त्यांनी बाहेरून हापुसाची झाडं आणून इथं उत्पन्न घेतलं. इथं बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हापूस आंब्याची झाडं आहेत, काहींच्या बागा आहेत आणि त्याच्यामधून आम्ही एक शेतकरी एकत्र येऊन आम्हाला GI नामांकन मिळावा असं कृषी बचत गटाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्याला कृषी विभाग आम्हाला मदत करत आहे.
हे जे सर्व व्यापारी इथे जुन्नरपासून पैठणपर्यंत व्यापारी त्यांचे तांडे साधारणतः दैनंदिन चालत होते. तर काही व्यापारी बहुतांश वेळेला जुन्नरला मुक्कामी असायचे. जुन्नरच्या पूर्वेला अमरापूर नावाचं गाव होतं आणि इथे फार पूर्वी प्राचीन काळापासून आंब्याच्या खूप बागा आहेत. म्हणजे सातवाहनांचा आद्य ग्रंथ आहे गाथा सप्तशती, त्यात जुन्नरचे 30 ते 40 प्रकारच्या वेगवेगळ्या आंब्याच्या जातींचे उल्लेख आहेत. आजही तो ग्रंथ प्राचीन भारताच्या इतिहासाचा आद्य ग्रंथ म्हणून ओळखतात. त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये म्हणजे मध्ययुगाच्या सुरुवातीला आलेले हे सगळे ॲबिसिनियन व्यापारी, काही धर्मगुरू हे जुन्नरला वास्तव्य करायचे. त्यांचे घुमट, राहण्याची ठिकाणं ही सगळी जुन्नरच्या हमरस्त्याच्या शेजारी आहेत, आजही आहेत, त्याच्या पाऊल खुणा सगळ्या दिसतात. मग या ॲबिसिनियन व्यापारी यांचा मुळात ॲबिसिनियन हा शब्द सर्वसामान्यांना उच्चारता येत नव्हता. मग कोण ॲबिसिनियन? तर ॲबिसिनियनचा अपभ्रंश हापूस झाला. हापूसवरनं ज्या आंब्याच्या बागा होत्या त्या अमरापूर, आणि अमरापूर ते पुढे ॲबिसिनियन ते अफीसबाग, अफीसबाग ते हापूसबाग, असा हा आंब्याचा एक मोठा संदर्भ इतिहासामध्ये लेखी पुराव्यानिशी आजही उपलब्ध आहे. आणि हा वाडा जो बांधला याविषयीचा सविस्तर पुरावा मराठी रियासतीच्या पहिल्या खंडात गोविंद सखाराम सरदेसाईंनी मांडलेला आहे. ते स्पष्ट उल्लेख करतात, शहाजहान बागी होऊन दक्षिणेत जुन्नरास आले, असा स्पष्ट उल्लेख आहे याच्यामध्ये.
या ठिकाणचे माती, आंबा आणि झाडांची पानं याचेच नमुने आपण मागच्या सीझनमध्ये ते घेतले आणि ह्याचे आघारकर इन्स्टिट्यूट पुण्यातली आणि नाफार ही जी संस्था आहे यांच्याकडून ते नमुने आपण तपासून घेतले आणि ह्या तपासलेल्या नमुन्यांमध्ये आपल्याला देवगड असेल हापूस, रत्नागिरी हापूस असेल आणि दापोली हापूस याच्यापेक्षा हे जे आपण शिवनेरी या नावानं जे आपण हापूस हे जे GI मानांकन घेतो, ह्या हापूसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यापेक्षा डिस्टिंग्विशिंग कॅरेक्टर किंवा नवीन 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 जे काही कॅरेक्टर्स आहेत ते आपल्याला याच्यामध्ये आढळून आले आणि त्याच्यामुळं आपण 28 फेब्रुवारी महिन्यामध्ये GI registry जी आहे चेन्नईला, त्यांना आपण GIसाठी मानांकनासाठी हा कृषी विज्ञान केंद्र यांना अर्जदार बनवलं आणि जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यातील जे आंबा उत्पादक शेतकरी आहेत यांच्याकडे हा शिवनेरी हापूस आहे. त्या आंबा उत्पादक शेतकऱ्यांचे गट तयार करून असे 15 गट कृषी विज्ञान केंद्राला जोडून त्या दोघांच्याही वतीनं आपण हे GI मानांकनासाठी आपण अर्ज दाखल केला.
आंबा विक्रेता व्यवसाय होता, तो आज पण आहे, पण मी तो चालवतो. तर ही 100 वर्षापूर्वीची बाग आहे आणि ह्या बागेचे वैशिष्ट्य म्हणजे हिचा जो हार्वेस्टिंगचा कालावधी आहे हा साधारणतः 10 जून ते 5 जुलैपर्यंत हा हार्वेस्टिंगचा कार्यकाळ चालतो. त्यावेळेस मार्केटमध्ये हापूसाचं जे प्रमाण आहे, रत्नागिरी संपलेला असतो, वलसाड संपलेला असतो, म्हणजे फक्त हा जो शिवनेरी हापूस जो आहे जुन्नरचा, हाच त्यावेळेस फक्त चालू असतो. त्यामुळं आपण जे काही त्यावेळेसचं जे मार्केट असते थोडंसं उच्च असतं शॉर्टेज असल्यामुळे. आणि ह्या आंब्याचं वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे, हा आंबा नुसता तुम्ही हायवेवर जरी ठेवला तरी तो पिकतो, त्याला कुठल्याही प्रकारचं कृत्रिम कार्बाईड वापरावं लागत नाही, नॅचरल तो पिकतो. आणि याची जी गोडी आहे ती एक विशिष्ट वर्ग असा तयार झालेला आहे का सीजन संपताना तो आंबा खायला पसंती आहे आणि कुठेच आंबा नाही. मग त्या प्रकारचा जो मुंबईमध्ये जो हाय क्लासमधला जो ग्राहक आहे तो हे आंबे मागून घेतो, लावलेले आहे. आता जर GI नामांकन मिळालं तर तुम्ही पाहता का देवगड हापूस म्हणून जे नामांकन मिळालं तो त्यांना फायदा होऊ शकतो. तसं हा जो जुन्नर हापूस आहे तर त्याचं सुद्धा एक वैशिष्ट्य आहे, हा उच्च प्रतीचा हापूस आहे आणि त्याची टेस्टसुद्धा एक चांगल्या प्रकारची आहे आणि नॅचरल पिकणारा हापूस आहे. मग याला आम्ही शिवनेरी नामांकन हापूस, शिवनेरी हापूस म्हणून नामांकन मागतोय. जर ते आम्हाला मिळालं तर हा आंबा, आमचा जो आंबा आहे हा UK, Dubai किंवा बाहेरच्या कंट्रीमध्ये याला चांगल्या प्रकारचा आम्हाला एक्सपोर्ट करण्यासाठी फायदा होऊ शकतो.
शिवनेरी हापूस हा एक भौगोलिकदृष्ट्या अतिशय वेगळा असणारा हापूसमधला प्रकार आहे. तर या आंब्याचं पहिलं वैशिष्ट्य हे आहे की हा लेट सीझनमध्ये येतो. जसं की आपण बाकीचा हापूस आता जर पाहिलं तर तो मार्च नंतर येतो, साधारणतः मे पर्यंत संपून जातो. पण या आंब्याचं जर हार्वेस्टिंगचा पिरियड पाहिला तर हा साधारणतः मे एंडला सुरू होतो आणि साधारणतः जूनच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत बऱ्यापैकी मार्केटमध्ये दिसतो. दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य जर या आंब्याचं पाहिलं तर या संपूर्ण जमिनी ह्या नद्यांच्या खोऱ्यामधल्या आहेत आणि या ठिकाणी मातीची डेप्थ जर आपण विचार केला तर या ठिकाणी मातीची डेप्थ अगदी 8 मीटर 8.5 मीटरपर्यंत डेप्थ आहे. काही ठिकाणी ती 1 मीटरपासून सुरू होते आणि अशा डीप सॉईलला प्लांटेशन झाल्यामुळं झाडांची ग्रोथही चांगली होते आणि फळांचा आकार चांगला राहतो. तर मागच्या वर्षी कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून ज्या ऑनफील्ड टेस्टिंग करण्यात आल्या त्याच्यामध्ये अगदी आपल्याला मॅक्झिमम 495 ग्रॅम वजनापर्यंतची फळं सापडलेली आहेत आणि ऑन अन ॲव्हरेज 201 पासून तर 495 ग्रॅम वजनापर्यंत. हे इथलं एक स्पेशल वैशिष्ट्य आहे की जरी या हापूसचं वजन चांगलं असेल, वजन मिळत असेल, त्याचा आकार चांगला असेल, तरीही साखरेच्या बाबतीत शुगर पर्सेंटेज सुद्धा आपलं चांगलं आहे. TSS जवळजवळ 18 पर्यंत आपला TSS आहे. त्याचबरोबर बाकीचे जे न्यूट्रिशनल फॅक्टर आहेत ज्याच्यामध्ये पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे, ते आपल्यामध्ये अतिशय चांगलं सापडतं. म्हणजे काही काही ठिकाणी तर अगदी म्हणजे आपण विश्वास ठेवू शकत नाही इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला मॅग्नेशियमचं प्रमाण त्यामध्ये टेस्टिंगमध्ये आढळलेलं आहे. त्याचबरोबर या हापूस आंब्याचं वैशिष्ट्य हे की आपल्याकडं नैसर्गिकरित्या क्लायमेट हे अतिशय साथ देणारं असल्यामुळं, कारण ह्या रिव्हर बेसिन आहे, सह्याद्रीच्या डोंगर रांगाजवळ आहे,
5 धरणं असल्यामुळे ह्युमिडिटी चांगली आहे आणि त्यामुळे इथं फवारणीचं प्रमाण अतिशय कमी आहे, जे की आपल्याला बाकीच्या समुद्रकिनाऱ्यावरच्या बागांना अतिशय मोठ्या प्रमाणात फवारणी करावी लागते. तर आपल्या बागांना हार्डली एक पावडरी मिल्ड्यू म्हणजे भुरीसारखा रोग आहे त्यावर एखादी फवारणी जाते आणि नंतर पाणी दिल्यामुळे नैसर्गिकरित्या ज्यावेळेस पाऊस पडतो तर त्याची फुगवण होते, त्यामुळं आपल्या आंबा बागांवर कमीत कमी पेस्टिसाईड जातात. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने ही फळं अतिशय योग्य आहेत, त्याचं आपण टेस्टिंगही करतो आहोत.
आणि तो ब्रँड एकदा त्या फळपिकाला मिळाला की त्याचं उत्पादन जे होतं त्या उत्पादनाची खप वाढतो. हा एक पहिला मुद्दा. खप वाढल्याबरोबर त्याची किंमतसुद्धा वाढते आणि किंमत वाढल्यामुळं जो उत्पादक शेतकरी आहे त्या उत्पादक शेतकऱ्याला 2 रुपये जास्ती मिळतात आणि त्याचं प्रति एकरी उत्पादन खर्च वजा तर त्याला उत्पन्न वाढतं. हा त्याचा मूळ फायदा आहे. आणि आपण आता जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये खप वाढल्यामुळं जो शहरामध्ये जो मॉल असतील म्हणा किंवा रिटेल विकणारा माणूस असेल त्याचा सुद्धा खप वाढल्यामुळं त्याचा टर्नओव्हर वाढतो आणि त्याला प्रति किलो जो काही त्याच्यामध्ये कमिशन किंवा जे काही त्याला मिळतं मार्जिन ते वाढतं आणि त्याच्यामुळे दोघांचाही फायदा होतो. आता जे पूर्वीपासून पारंपरिक पद्धतीने आंब्याची लागवड जुन्नर आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, तर ते करत असताना आता कृषी विज्ञान केंद्र म्हणून आम्ही एका त्याच्यामध्ये अभ्यास करताना असं आम्हाला आढळलं की आम्हाला त्याच्यामध्ये जर अति घनतेची जर लागवड आपण जर केली सुरू तर कमी क्षेत्रात जास्ती झाडं त्याच्यामध्ये बसतील प्रति एकरी आणि गुणवत्ता त्याच्यामध्ये जोपासना करत असताना त्याची जी काही निगा राखतो आपण, त्याची जे काही प्रॅक्टिस करतो कल्टिवेशनमध्ये मशागतीच्या, मग औषधाची फवारणी असेल, खतं असतील, याच्यामध्ये बचत होऊन त्याला 2 पैसे जास्ती मिळण्याची आपल्याला एक संधी प्राप्त आपण करून देतो.